नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण कोकणात डांबरी रस्ता टच आणि माती भागासारख्या ठिकाणी आपण प्रॉपर्टी बघतच असतो. तसंच आजही आपण माती भागात आणि डांबरी रस्ता टच प्रॉपर्टी बघायला आलो आहोत. परंतु आजची ही जागा संपूर्ण टेबल लँड असून यात आपल्याला काजूची झाडं लावलेली आहेत. तसंच जर आपण यात बघायला गेलं तर ही संपूर्ण जागा ओपन लँड आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपण या जागेची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर ही जागा ड्रोनच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया, म्हणजेच आपल्याला नक्की कळेल प्रॉपर्टी कशा प्रकारे आहे ते. चला तर मित्रांनो, आपण ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ पाहूया आणि या संबंधित आपण माहिती देखील जाणून घेऊया. मित्रांनो, आता आपण प्रॉपर्टी बघितली. आता या जागा मालकांनी यात काजूची छोटी लागवड केलेली आहे. तसंच आपण यात बघायला गेलं तर मित्रांनो, ही संपूर्ण जागा डांबरी रस्ता टच आहे. आता मित्रांनो, यात कराव्या लागणाऱ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ही संपूर्ण जागा दोन एकरची असून यात आपल्याला लाईट आणि पाण्याची सोय नक्कीच करावी लागेल. तसंच बघायला गेलं तर मित्रांनो, ही संपूर्ण जागा डांबरी रस्ता टच असल्यामुळे आपल्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनाने उत्तम ठरत आहे. जेणेकरून कुक्कुटपालन, शेती, आंबाबाग, काजूबाग किंवा इतर आपण कुठलाही व्यवसाय करून आपण यात घर बांधून राहू शकतो. आता मित्रांनो, लाईटसाठी आपल्याला लाईटीचे पोल यात घ्यावे लागतील, नाहीतर आपल्याला सोलर कनेक्शनही आपण यात नक्कीच करू शकतो. तसंच मित्रांनो, ही आजची जागा कोणाला इन्व्हेस्टमेंटसाठी घ्यायची असेल किंवा कोणाला माती भागासारख्या ठिकाणी बागायत शेती करायची असेल तर ही आजची जागा उत्तम स्वरूपाची आहे. तर आता मित्रांनो, या जागेची कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर असून जागा ॲग्रिकल्चर लँडमध्ये आपल्याला मिळत आहे, म्हणजेच प्रॉपर्टी आपल्याला शेतजमीन म्हणून मिळत आहे. तर मित्रांनो, ही आजची जागा दोन एकरची असून माती भागात आपल्याला डांबरी रस्ता टच मिळत आहे.
तर मित्रांनो, ही आजची आपल्याला प्रॉपर्टी शांत आणि निवांत ठिकाणी आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीची जागा मालकांनी केलेली किंमत सोळा लाख रुपये आहे. तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला भेटेल. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.